आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
मी सर्वांना मानाचा जयभीम देतो. आज त्याचबरोबर अजिंक्य राणा या संघटनेचं युवा शक्ती जी स्थापना ही मागच आम्ही आणि राहुलने चर्चा करून केली होती, परंतु एक चांगला दिवस म्हणून करता पहिली शाखा आज आपल्या मोहोळ शहरामध्ये या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीने त्या ठिकाणी उद्घाटन होते. अनेक वक्त्यांनी आपल्या मनोगत करत असताना अतिशय चांगल्या पद्धतीने विश्लेषण केलं. या व्यासपीठावर सर्वच मान्यवर आज या ठिकाणी ह्याच्यासाठी उपस्थित आहेत की आज एक तर शाखा ओपन होते, जे गोरगरीब जनतेसाठी, गोरगरीब लोकांसाठी आपण कुठेतरी काम केलं पाहिजे. लोकनेते बाबूराव अण्णांचा विचार हे प्रत्येक शेवटच्या घटकापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि आज 7 फेब्रुवारी रमाबाईंची जयंती आणि म्हणून करता आज आपण सर्वजण एक आनंद उत्सव साजरा करण्यासाठी उपस्थित आहोत. आताच ज्या वक्त्यांनी भाषण केलं, अतिशय चांगल्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी, मग राजकारण असेल, समाजकारण असेल किंवा रमाबाईंची किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जे विचारसरणी आहे ते आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न केला. आज या निमित्ताने मी आवर्जून आपल्याला सांगू इच्छितो, राहुल असेल किंवा महेशराव, सर्व व्यासपीठावर मान्यवर आहेत. मी आवर्जून मला एका गोष्टीचा अभिमान आहे की आपल्या सोलापूर जिल्ह्यातला, मला बाकीचं माहिती नाही, परंतु सोलापूर जिल्ह्यातला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पहिला पुतळा कुठं असेल तर ते अनगर गावामध्ये.
लोकनेते बाबुराव पाटलांनी, इथे त्याचे साक्षीदार बरेच आहेत, अनगरचे आमचे काही दोघं तिघ जण आहेत, त्यांना माहिती. सोलापूर जिल्ह्यामध्ये कुठे नसेल, परंतु 1980 सालामध्ये किंवा त्याच्याही आधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हा अनगरमध्ये लोकनेते अण्णांनी त्या ठिकाणी केलेला. हे कशासाठी? विचार त्यांचे घेतले पाहिजे, विचार आत्मसात केले पाहिजे, विचारांची देवाणघेवाण झाली पाहिजे आणि त्यांच्या विचारावर आपला सर्व समाज त्या ठिकाणी चालला पाहिजे. खऱ्या अर्थानं समाजकारण करत असताना, राजकारण करत असताना जे आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार असते ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आत्मसात केले आणि त्यांच्या लेखणीतून आज आपण सर्वजण प्रत्येकाला, म्हणजे मला सुद्धा इथं बोलण्याचा जो अधिकार मिळाला तो फक्त आणि फक्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे. कारण आजच्या काळामध्ये जर बघितलं, कुठलाही कायदा असू द्या, कुठलीही संकट असू द्या, सगळ्यांचं लक्ष आपल्या कायद्यावर असतं. सगळ्यांना हा कायदा मान्य आहे आणि म्हणून करता आज एवढा संबंध भारतामध्ये नाही तर परंतु भारताबाहेर सुद्धा त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एवढा गौरव होतो. आज खऱ्या अर्थानं मगाशी आमच्या त्या वक्त्यांनी सांगितलं की रमाबाईंनी कशा पद्धतीने संघर्ष केला, किती संकट येत असताना सुद्धा आपला परिवार टिकला पाहिजे, आपला परिवार जपला पाहिजे ह्याच्यासाठी काम केलं. आणि ह्याच्यासाठी काम करत असताना कुठलाही विचार न करता, कुठल्याही पद्धतीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्रास न होऊ देता आमच्या रमाईनं त्या ठिकाणी मोठ्या पद्धती मोठं काम कुटुंबाला सांभाळण्याचं केलं. आज एखादी वस्तू आपली महिला असेल, आज एखादी वस्तू आणायची म्हणजे तर 10 वेळा नवऱ्याला फोन करतो, परंतु त्या काळात परिस्थितीला सामोरं जाऊन संघर्ष करून, संघर्ष करत असताना एखादी महिला आपल्याला माहिती आहे, आपला परिवार, आपला घर हे चालवायचं असेल तर कशा पद्धतीने संघर्ष.
आणि म्हणून करता आज मोठ्या थाटामाटामध्ये रमाई जयंती त्या ठिकाणी केली जाते. मी मगाशी सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे जर माणसाने घेतले, आत्मसात केले तर त्याच्या जीवनामध्ये मला वाटत नाही कधी संघर्ष येईल. कारण ही विचार घेण्यासारखी माणसं, ज्यांना आपण थोर पुरुष शाहू फुले आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज एवढे महात्मा, एवढे मोठे विचारवंत होते की आपण जर त्याला आत्मसात केलं तर आपल्याला आयुष्यामध्ये किंवा आपलं जीवन जगताना भविष्य काळामध्ये सुद्धा कुठलीही अडचण त्या ठिकाणी येणार नाही.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.